विदर्भातील पहिल्या म्युझिकल कलर वॉटर फाउंटनचा भव्य भूमिपूजन सोहळा बुलढाणा येथील सरकारी तलावावर संपन्न. बुलढाणा शहराच्या विकासात आज एक ऐतिहासिक दिवस लिहिला गेला, तो म्हणजे आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून आणि सातत्यपूर्ण प्रयत्नातून साकार होत असलेल्या विदर्भातील पहिल्या म्युझिकल कलर वॉटर फाउंटन प्रकल्पामुळे. आज बारा ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास बुलढाणा आमदार संजय गायकवाड यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. टी बी हॉस्पिटल समोरील सरकारी तलावाजवळ तयार होणाऱ्या या प्रकल्पावर नऊ कोटी चौसष्ट लाख रुपये खर्च होणार असून हा प्रकल्प बुलढाण्याचे सौंदर्यीकरण आणि नागरिकांना आधुनिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या प्रकल्पामध्ये नागरिक आणि पर्यटकांसाठी आकर्षण ठरणाऱ्या अनेक नाविन्यपूर्ण सुविधा समाविष्ट करण्यात आल्या आहेत.
बुलढाणा शहरातील या टी बी तलावामध्ये musical laser colour fountain show अ, याच्यावर जवळपास आज चार कोटी रुपयाचं भूमिपूजन आपण करत आहोत. संपूर्ण या परिसराचा ट्रॅक, अ, वृद्धांकरता बसायकरता गजेबो, ओपन जिम, मुलांकरता खेळाचं साहित्य, धरणामध्ये बोटिंग, स्कायवॉक म्हणजे अ, आपली सायकलचा स्कायवॉक, त्याच्यानंतर दोन प म्हणजे फॅमिलीला जाता येईल असा रोपवे, अशा सगळ्या गोष्टी याच्यामध्ये, कॅन्टीनसुद्धा आपण याच्यामध्ये करत आहोत. मागच्या वेळेस आपण जवळपास पाच कोटी रुपये खर्च केला आणि नऊ कोटी चौसष्ट लाख रुपये आपण आता या, या ठिकाणी करतोय. अशा प्रकारचा प्रोजेक्ट मला वाटते विदर्भामध्ये किंवा खानदेशामध्ये कुठेही आम्ही तरी अजून कधी पाहिला नाही आणि दोन तीन महिन्यामध्ये हा प्रो प्रोजेक्ट लोकार्पित होईल आणि याचा आनंद घेण्याकरता जिल्ह्यातून नव्हे बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा लोक या ठिकाणी येतील. मोठ्या प्रमाणावर लोकांना या ठिकाणी मनोरंजन होणार आहे. शंभर फूट उंच असे हे कारंजे असतील आणि शंभर फूट रुंद असतील आणि या कारंज्यांमध्ये लेझर शोसह आपल्याला अ, अफजल खान आणि शिवरायांची लढाई आपल्याला बघायला मिळणार आहे. संभाजीराजांचा छावा आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. आपल्याला बाबासाहेब आंबेडकर बघायला मिळतील, आपल्याला भगवान गौतम बुद्ध बघायला मिळतील, आपल्याला चांदतारा बघायला मिळेल. सगळ्या धर्माचं जेवढे काही महापुरुष वगैरे याचं सर्वांचं दर्शन या कारंजामध्ये होईल. अगदी भगवान श्रीकृष्णाचं होईल, प्रभू रामाचं होईल, महादेवाचं सुद्धा होईल. अशा प्रकारचा हा musical colour fountain laser show याच्यामध्ये असणार आहे आणि एक चांगली शहरातली ॲप ना एक नैसर्गिक द देखणं स्वरूप या तलावाला येणार आहे. खरं तर हा तलाव एवढा घाणेरडा होता आणि हा परिसर इतका अस्वच्छ होता की इथे आत्महत्या करण्याची सुद्धा हिंमत कोणी करत होती का घाणेरडे होतं, पण आता याचे दिवस पलटणार आहे. आपण या माध्यमातून पाच पन्नास लोकांना रोजगारसुद्धा या ठिकाणी मिळणार आहे आणि शहराच्या सौंदर्यीकरणामध्ये मोठं वैभवात भर या ठिकाणी पडणार आहे. आणि म्हणून निश्चितपणे आज आम्हाला सगळ्यांना मनस्वी आनंद होतो की अशा प्रकारचं एक सुंदर असं एक देखणं पर्यटन आपल्या शहरामध्ये उभं राहतं आहे.
Musical water fountain, Buldhana.
विदर्भाच्या सांस्कृतिक राजधानीत इतिहास घडतो आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून बुलढाणा शहरात एक अद्वितीय उपक्रम साकारतो आहे. विदर्भातील पहिले musical water fountain. T B hospital समोरील सरकारी तलावाजवळ उभारण्यात येणारे हे फाउंटन केवळ पाण्याचा खेळ नव्हे, तर कला, संस्कृती आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा संगम आहे. रंगीबेरंगी प्रकाशात नटलेले पाण्याचे सुरेल फवारे, संगीतात गुंफलेले अद्वितीय जलनृत्य आणि पाण्याच्या धारेवर उलगडणारे व्हिडिओ प्रोजेक्शन, हे सर्व अनुभवताना प्रत्येक क्षण अविस्मरणीय ठरणार आहे. हा प्रकल्प फक्त बुलढाण्याचे सौंदर्य वाढवणार नाही, तर पर्यटन आणि सांस्कृतिक वारशालाही नवा आयाम देणार आहे. विदर्भातील पहिल्या वहिल्या म्युझिकल वॉटर फाउंटनचे स्वप्न आज वास्तवात उतरत आहे आणि या सौंदर्य उपक्रमाचा प्रत्येक बुलढाणकरास अभिमान वाटेल. संकल्पना धर्मवीर आमदार श्री संजूभाऊ गायकवाड.